खरं झालं खरं. हे सगळं बांधून आणलं होतं. कसं काय केलं?
मम्मी इकडे बघ.
पळतोय दिसतं. आणि दिदे विराज गेला होय.
हा.
बर बर बर, चला बाय करा शेवट सगळे.
Bye bye.
Bye bye
bye bye दीदी.
bye bye. Mummy कोंबडी आली मला वाटलं.
बरं आता झालंय सगळं, मग जाऊ का मी आता?
हो. हा हा.
अंधार पडतो थोडा, लाईट जरा कमी दिसायला लागली. तर आताच आमची ओवाळणी झाली.
अंधार पडला.
काय म्हणजे आपल्या सणाला भाऊबीज ना आपण, आणि ओवाळायचं काय ओवाळणीच.
भाऊबीज.
ठीक आहे, ओके. आली बहीण आमची चालली आजची का रात्री आली, आज जाणार लगेच. ती बी म्हणत होती नका काढू शूटिंग, मला आवडत नाही, पण तरी पण मी म्हणलं की नाही नाही काढायची एकदा, थोडीशी आठवण राहत असती, आहे का नाही?
हा, असंच.
आणि ही ही बघा, तू बी चालली ना आता?
मी नाही चालले.
नाही होय का?
आपलं नाही जायचं का?
तर दोन तीन दिवस थांबायची की अजून?
हम्म.
बरं चला दीदी, विराज चला सगळे घरी आता, आवरा काम पटकन. बाय बाय सगळ्यांना, चला चला करा बाय बाय.
मागून नाही.
आता मी चाललो,
Bye bye.
Bye bye. चला
पिल्लू बाय.
चल विराज चल चल. काय दिना बघा, इकडे पण फोटो काढायचं चाललंय. इकडे पण दीपाली मॅडम फोटो काढतात बघा, वहिनी, दीपाली मॅडम आणि आमची बहीण. तर आता काय सगळेच एकदम ह्याच्यात आहेत, फोटो काढण्याच्या ह्याच्यात आहेत. रील चालू आहे, गाणं होतं म्हणून मी बंद केलं. गाण्यावर रील चालली, चांगलं आहे, बरं आहे, आठवणी राहत्याल, आठवणी ठेवत जा तुम्ही अशाच, कारण हे दिवस गेले ना पुन्हा राहिल्या त्या आठवणी, दिवस निघून जातात. काय नाही आता सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत आत्ता सध्याला साडेसहा आणि एकदम मस्त वातावरण झालंय. आणि सकाळी सकाळी दीपालीचं काय चाललंय बघा, दीपालीचं काय चाललंय तर शिळीला झाले दोन करड आणि ते सकाळ सकाळ दीपाली पाजवती. तर करड काल दुपारी झालते आणि सकाळ सकाळ उठले की पहिले करड ओरडत होते की आली दीपाली की करड पहिले पाजायला लागली. आता करड पाजले, दीपाली काय करते कोणास ठाऊक. सकाळ सकाळ काहीतरी काम आवरून घ्यावं लागतं. आणि आत्ताशी का आम्ही उठलो आणि चला आता आंघोळ्या वगैरे करायच्या, आता आवरायचंय. इकडं विराज टाकतोय माती आतमध्ये नेऊन. तर इकडं जाळी मारली थोडीशी आणि जाळीच्या कोपऱ्या कोपऱ्याने टाकतोय माती विराज. तर इथं शेळ्या बांधायला केलंय मस्तपैकी. तर इथं मस्त निर्मळ करून घेतलंय शेड आणि शेडच्या पुढं थोडंसं साफसफाई चालू आहे. माती बिती खडे हे लेवल बिवल करून एकदम स्वच्छ करायचं. तर चला आता आंघोळ करून रेडी झालोय. सकाळच्या आठ वाजल्यात आणि आठ वाजता विराज आणि ते गेले तर रानात. तर विराज म्हणत होता झाडं लावायची. काल आम्ही मिरच्याची, वांग्याची, टमाट्याची काही झाडं लाव आणले होते लावण्यासाठी. चला म्हणलं रानात थोडे थोडे लावू आपलं. दहा किलो काय नसतं एवढं काय. किती आणले तू रोपटे?
काय नाही होत त्याला.
कसे कशाचे आणले कवा सांगणार?
सांगते चला.
तर तोपर्यंत ही वाल बी झाड मोठं झालंय, पार वर गेलंय. पण ह्याला शेंगा आल्या, भरपूर शेंगा येत्याल. तर हे वालाचं झाड आहे. आणि दीपाली, मी रानातून येऊ का?
हा, या जाऊ.
दुकान बघते का तोवर?
हा, बघते जा.
बरं बरं, चला तर येतो तर आम्ही, म्हणजे मी येतो रानातून जाऊन. विराजन विराजन वडील पहिलेच रानात गेलेत, बघू त्यांचं बी काय चाललंय एकदा. रोग पडलाय, चला. तुला यायची का रानात? नाही यायचं वय. तर आम्ही कालच रोप आणलं होतं मिरच्याचं, ते रोप घेऊन आलोत. काल विराज आम्ही गेलतो रोप आणायला, तर रोप आष्टीला गेलतो, रोपं होते मिरच्याची, टमाट्याची आणि वांग्याची. काही रोपं आम्ही कालच जाऊन घेऊन आलोत. तर मस्त असे बरेचसे झाडं आणलेत आम्ही रोप. तर ते आम्हाला लावायचे तर रानात, तर रानात त्याच्यामुळे दोन तीन वाफे आम्हाला लावायचेत. काही मेथीची वाफे खाली झालेली आहेत, तर त्या मेथीच्या वाफ्यात आता थोडंसं खोदावं लागेल त्याला, सारे किंवा आपल्याला हे काढावं लागेल सारा. ते खोदायला लागलो, तर खोदून असा सारा करायचा आहे आणि त्याच्यात मिरचीचे रोपं लावायचेत. थोडेसे मिरच्या येत्याला, पहिले आहेत मिरच्या पण थोडे जाड होते, पण मिरच्यावर पण रोग पडतोय आणि वांग्यावर पण सारखा रोग पडतोय. त्याच्यामुळं काही मिरच्या थोड्याशा लागल्यात, पण वांग्याला काय वांगे अजून आले नाहीत. तर सगळे रोगच पडतोय. तिकडे बघा वांग्यावर सगळा रोग पडलाय. आता वांग्याला वांगे येणारच होते, फुलं पण आलते, पण असे नुसतं ह्या झाडं बघा कसे सुकलेत. तर हे नुसतं काय होतंय, फांटीत किडा घुसतोय आणि कट करतोय, त्याच्यामुळे एक सुद्धा वांगा अजून आलं नाही. आणि काही भेंडीवर थोडा थोडा रोग पडायला लागलाय. तर आपण किती मेहनतीने केलं तरी शेवट अवघडच आहे. तर चला ह्या इथं अजून नवीन झाडं लावायची. तर किती बी आपण चांगलं करतो पण रोग पडतोय, पुन्हा फवारावा लागतोय, कधी कधी जळून बी जातोय, कधी उन्नी लागती, भरपूर संकट आहे इथं. तसं बघायला गेलं तर खूपच अवघड असतंय शेतकऱ्याचं, कारण भरपूर काही मेहनतीने काही लावतो आपण, पण इतके रोग म्हणजे आहेत ना रानामध्ये, तर रानामध्ये ते उन्नी लागणं, खालून मुळ्या कट होणं, मग झाड पिवळं पडणं, वरून फांट्या कट करणं, एवढे रोग पडतात ना खरंच. म्हणजे मी पाहिलंय तर भरपूर काही माळव्याला तर असं फवारावं लागतं सारखं, आणि जास्त मेहनत बी असती, आणि एवढं लावून बी येईन ह्याची काही गॅरंटी नसती. खरंच मी आजपर्यंत पाहिले कांद्यावर पण रोग पडला, ह्याच्यावर रोग जास्त पडत आहेत. शेतकऱ्याचं खरंच खूप अवघडच असतंय वातावरण. तर ह्या साईडला आपल्याला ककडी आली, ती ककड्या दोन तीन चार पाच तोडल्यात, तर त्या पण घरी घेऊन जायच्यात. तर इथं काकडे झाड येतात, आल त्या काकड्या तोडून ठेवल्यात. विराज काय म्हणतोय?
कोथिंबीर आहे.
कोथमीर आता कोथमीर नाही राहिली, कोथमीर संपली ना
दोन चार मोड.
असं ना. विराज पण आलाय कोथमीर न्यायला, पण विराज कोथमीर कुठे? कोथमीर संपली आहे रानातली सगळी कोथमीर आहे ना, सगळी संपली. तर कोथमीर होती दोन वाफे बारीक बारीक छोटे छोटे, तर ते सर्व संपलेत आणि विराज आलाय कोथमीर न्यायला. पण विराज कोथमीर नाही राहिली, तू काय कर मिरची घेऊन जा, मिरची देतो तुला मी, चल.
आ चल मिरची बघून दे तुला. चल आपल्याला काकड्या घ्यायच्यात आणि घरी पण घेऊन जायचंय. कारल्याला एकच कारला आलंय आणि कोण तोडलं एक कारलं काय माहित. तर तुला मिरची देतो अगोदर, चल पटकन मिरची. ह्या मिरच्याच्या थोड्या मिरच्या देतो तुला मी.
हे कोण रे का?
ही कोथमीर नाही, ती शिपू आहे, तो कोथमीर नाही. तुला काय पाहिजे? मिरच्या आणि को- कोथमीर पाहिजे होती म्हणा, कोथमीर संपली. तुम्हाला काय करतो, मिरच्या देतो. तर हे शिपू आहे, हे विराज म्हणतो, हेलाच म्हणतो कोथमीर एक काय कोथमीर नाही. तर मिरच्या तुडीतोय विराज. विराज सगळ्यात मिरच्या तुडीत मोठ्याल्या मोठ्याल्या बघून तुडीत असतील. विराज अं, ही कर तुझी, ही कर बनेल मधनी, बनेल मधनी, बनेल मधनी टाकून नेतो. चल हा हा जा जा घेऊन तू आता. हा कोथमीर नाही, कोथमीर संपली म्हणाव. आणि हळूच जा, काय कर बोरपासून असंच कडा कडाने जा हे चुकट्याचं. काय कोथमीर आज आज खांदीत होत म्हणा, आज कोथमीर लावणार आहे. इथं खांदल्या मिरची कोथमीर काय बघू लावायचं लावू. विराजला म्हणलं इकून जा ह्या साईडनी, तो चालला ह्या साईडनी.
बरं.
तिकून चांगलं आहे का जायला?
गहू आहे ना गहू, ब- मधला गहू मोड.
हा. विराज बरं जा.
बरं का? टाकलेला गहू राहील, त्यात कोळ पाहणं.
हम्म. विराज चाललाय घरी पळत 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 पळत. त्याला दम नाही, रानात यायला दम नाही आणि जायला दम नाही. तो जायला आता घरी. आहे. चला आता काम उरकतं घ्यावंच लागेल. एकच वाफा शिल्लक आहे अजून, तो करायचा आहे कंप्लीट आणि जायचंय घरी. घरी येऊन मग आपलं ड्युटीला.
कुठं असतो?
हा कुदळून तेवढं या घरी. तर मी चाललोय घरी आता सध्याला, कारण नऊ वाजल्यात, ड्युटीला जायचंय आणि अजून एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळं मी नऊ वाजताच चाललोय लवकर. औ असं नियोजन आहे की बहीण आलेली आहे करदुरे बांधायला वगैरे. आता आपलं हे असतं ना भाऊबीज, त्याच्यामुळं ते समजा झाली. पण ज्याच्या त्याच्या सवडी आज आलेत, तर नऊ वाजल्यात. मला पण ड्युटीला जायची आणि त्यांना पण जायचं असेल, मग घरचं उरकलं की बघावं लागेल. कारण मग थोडंफार ते आपलं भाऊबीजचा जसा कार्यक्रम असतो तसं आपलं थोडा घरी येऊन ववळायचं ते होईल आणि मग जायचं आहे ड्युटीला. त्याच्यामुळं पटकन मी पण आलो आहे. आज चला आपल्यासाठी वाट बघते. तसं माझं बाकी सगळं सगळं आवरलं आहे.